नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार बार्शी. उद्या दिनांक चार जून रोजी धुळे, जळगाव, बुलढाणा, संभाजीनगर, नाशिक, अहिल्यानगर, बीड, जालना, परभणी, नांदेड, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, सातारा व कोकणात या जिल्ह्यांच्या काही भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच राज्याच्या इतर जिल्ह्यात स्थानिक हवामान तयार झाले तर त्या भागापुरता तुरळक ते हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. बार्शी तालुक्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. थोड्या वेळ पावसाच्या जोरदार सरी पडण्याची शक्यता राहील. तसेच मी दिनांक तेवीस मे रोजी एक अंदाज देऊन त्यामध्ये राज्यातून सर्वात प्रथम जून महिन्यातील पडणाऱ्या पावसाच्या संभाव्य तारखा दिल्या होत्या. त्या तारखांची सुरुवात दिनांक पाच जूनपासून होत आहे. राज्यात भाग बदलत मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मी ज्यावेळेस म्हणजे तेवीस मे रोजी पावसाच्या तारखा दिल्या, त्यानंतर काही जणांनी जून महिन्यात पावसाचा खंड राहील असे सांगण्यास सुरू केले. तेच लोक आता तारखा सांगू लागले आहेत. म्हणजे याचा अर्थ त्यांना पुढील अंदाज कळत नाही असे वाटते. ते स्वतःच पाऊस पडेल का नाही या संभ्रमात होते. त्यामुळे त्यांनी इतर शेतकरी बांधवांना पण राज्यात जूनमध्ये पावसाचा खंड राहील असे सांगून संभ्रमात पाडले. त्यामुळे त्यामुळे मी वारंवार जून महिन्यात विस्कळीत स्वरूपात पाऊस पडेल असे सतत सांगत आलो आहे. त्यामुळे मी मै मी मे महिन्यात दिलेल्या तारखांचा अंदाज आता आपल्यासमोर येईलच व तो आपण पाहालच. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.